शेतकरी मित्र परिवारतर्फे गाई गोधनाचे केले पूजन. सिंधी रेल्वे ग्रामीण भागात आजही परंपरा व संस्कृतीचे जतन केले जाते. भारतीय संस्कृतीत गाईला पूज्य मानले जाते. दिवाळीच्या दिवशी गायचे पूजन करून मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. त्या अनुषंगाने सिंधी रेल्वेमधील चंद्रशेखर बेलखोडे व रमेशभाऊ खैरे यांनी आपल्या गायी सजवून बँड पथक डीजेसहित मिरवणूक काढली. जोरदार आतिषबाजी व नृत्य केले. रंगीबिरंगी लाइटिंग आकर्षणाचे केंद्र बनले. दिवाळीच्या दिवशी जागोजागी त्यांचा सत्कार करण्यात आला. संजय तडस यांच्या दुकानाच्या समोर शेतकरी मित्र मित्र परिवारतर्फे शाल श्रीफळ देऊन रमेशभाऊ खैरे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व गायची पूजा करण्यात आली. त्यानंतर चंद्रशेखर बेलखोडे यांचे पण शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. डीजेच्या तालावर चंद्रशेखर बेलखोडे यांनी हातात काडी घेऊन जोरदार नृत्य केले व सर्वांना आपल्याकडे आकर्षित केले. शेतकरी मित्र परिवारातर्फे सर्वांना प्रसाद देण्यात आला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने रवी वाघमारे, रामेश्वर घंगारे, रामभाऊ सोनटक्के, धनवाद झिलपे, बालूभाऊ इंगोले, अमोल गवळी, गणेश काळवांडे, अरुण झाडे, संजय तडस, महेश काटोले, रमेश झोडे, बावणे जावाई इत्यादीची उपस्थिती होती. सूर्य मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, सिंधी रेल्वे, हिंगणघाट.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.